सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर. आपला आजचा विषय सेन्सेक्स. मुंबई शेअर बाजाराचा BSE sensitive index, आपल्या लोकप्रिय भाषेत सेन्सेक्स, हा पुन्हा एकदा चर्चेचा विषय झालाय. हा व्हिडिओ शनिवार 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर 2024ला रेकॉर्ड करत असताना त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 4 ऑक्टोबरला त्या दिवसाची उलाढाल बंद होत असताना आपल्या मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 81,688 होता आणि त्याच वेळेला NSE Nifty हा 25,014 होता. त्याच्या आधीच्या 2-4 दिवसामध्ये दोनदा BSE Sensex 1000 पेक्षा जास्त अंशांनी खालती आला होता. एक दिवस तर तो 1800 पेक्षाही जास्त अंशांनी खाली आला होता. आणि आपल्याकडे एक इतकी विचित्र पद्धत आहे की सेन्सेक्स वाढला तरी टेन्शन असतं, सेन्सेक्स खालती गेला तरी टेन्शन असतं. जणू काही आपल्या सगळ्यांचा चरितार्थ ह्या दिवसभरातल्या त्या सेन्सेक्सच्या मुवमेंटवरती अवलंबून असतो. म्हणजे पूर्वी कसं दैनंदिन रोजगार असणारी माणसं असायची, त्या दिवशी संध्याकाळचं काम संपताना त्या मुकादमानी पगार दिला, पैसे दिले की त्या पैशातनंच घरी जाताना त्या त्या दिवसाला किंवा त्या त्या संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागणारा मीठ, मसाला, तेल, तूप घेऊन ती मंडळी घरी जायची. जणू काही आपली तशी अवस्था आहे. ना धड आपल्याला सुख बघवत, ना धड आपल्याला दुःख बघवत, अशातली परिस्थिती आहे. मुळातच ज्या वेळेला BSEचा सेन्सेक्स हा प्रचंड मोठ्या वेगाने वाढत होता तेव्हापासून आपल्याकडचे नकारात्मक नेसेयर आता तो नक्की पडणार असं सांगत होतो. एकंदरीतच बाई तू का रोड मला जगाची ओढ अशी परिस्थिती म्हणजे आपले आणि आपली मानसिकता असं आहे का याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. हा म्हणजे मी जरुरीपेक्षा जास्त आक्रमक किंवा सकारात्मक असेन सुद्धा मी नाकारत नाही. आता तो नेमका माझ्या आडनावाचा दोष, माझी जन्मरास मिथुन आहे त्याचा दोष, की 40 वर्ष या शेअर बाजाराच्या क्षेत्रात काढली त्या खाल्ल्या मिठाला जागायचं याचा दोष, याचा मला अंदाज नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे ही एक अत्यंत तात्कालिक प्रतिक्रिया आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आज मितीला जेव्हा तो इंडेक्स 84,000वरनं 81,688 वरती आलाय किंवा BSE Nifty 25,014 म्हणजे जवळजवळ 25,000च्या पातळीवरती आलाय, त्याची कारणं समजून घेतली पाहिजेत. खरं सांगायचं म्हणजे याच्या आधी ज्या वेळेला इतक्या प्रचंड वेगानं BSE Sensex वाढत होता त्याच्यामध्येच त्याची बीज आहेत, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि असे अनपेक्षित अनाकलनीय वाटणारे पण खरं म्हणजे अपेक्षित आणि आकलनीय असणारे चढ उतार हेच शेअर बाजाराचं वैशिष्ट्य आहे. आणि असे शेअर बाजारामध्ये चढ उतार होत असतात म्हणूनच त्याच्यामधनं भांडवल वृद्धी म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन मिळत असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे.
मी तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की मे 2020 मध्ये मी सेवानिवृत्त म्हणजे रिटायर झाल्यापासून महिन्याला निदान 4 ते 5 paid online investment training sessions घेतोय. आणि त्यामुळे ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्या क्षणापासून मी सांगतोय की मुळातच आत्ता ज्या वेगाने हा सेन्सेक्स वाढतोय त्याच्याकडे जरूर लक्ष ठेवा. वाहत्या गंगेत जेवढे हात धुवून घेता येतील तेवढे धुवून घ्या, परंतु कधी ना कधीतरी तो खालती येईल. आणि मग तो खालती येईल असं म्हणत असताना ती एक खुणगाठ मनामध्ये ठेवली म्हणून त्याच्याचकडे फक्त नजर लावून बसायचं असतं असा त्याचा अर्थ नसतो. आणि मुळातच आत्ता ज्या पद्धतीनं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 84,000वरनं 81,688, आपल्या सोयीसाठी 81,700 म्हणू, त्यावेळेला पहिली गोष्ट ही लक्षात घेतली पाहिजे की मुळातच येते 2-4 महिने तो 81,700च्याच पातळीवर राहणार आहे अशातला भाग नाही. अगदी 30 सप्टेंबर 2 ऑक्टोबर या 2 दिवशी घेतलेल्या या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये मी म्हटलं होतं की 1 तारखेला आणि 3-4 तारखेला नक्की आपला शेअर बाजाराचा निर्देशांक खालती येईल. विशेषतः 2 तारखेला संध्याकाळी जेव्हा शेअर्सची निवड या विषयावरती मी बोललो होतो त्या सेशनची मी सुरुवातच अशी केली होती की जे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी शेअर घ्यायचे आहेत ते 3 तारखेला किंवा 4 तारखेला सकाळी घ्या. 3 तारखेला मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक त्या 1800 अंशांनी खालती आला, 4 तारखेला तो अजून खालती आला. हे सांगायला काही शेअर बाजार माझ्या कानामध्ये सांगून गेला नव्हता. म्हणजे जसं त्या राजदीप सरदेसाईला नितीन गडकरींनी दिलेली मुलाखतीचा व्हिडिओ फिरतोय आणि त्याच्यामध्ये नितीन गडकरींनी राजदीप सरदेसाईंना विचारलं की अरे बाबा, माझं तिकीट कापायचं होतं म्हणून मी मोदींना नागपूर विमानतळावरती भेटलो आणि मग मला तिकीट मिळालं, हे जे तू मला विचारतोयस यातलं काहीही घडलं नाही, पण हे काही तुला मोदींनी कानात येऊन सांगितलं होतं का? अगदी बरोबर त्याच धर्तीवरती शेअर बाजारानं माझ्या कानामध्ये येऊन सांगितलं नव्हतं. पण याची जी तात्कालिक कारणं आहेत ती लक्षात घेऊ. यातलं तात्कालिक हे अत्यंत महत्वाचं आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेऊया की मुळातच आत्ता त्याला कारणीभूत असलेली कारणं 3. सगळ्यात पहिलं इराण बरोबर सुरू झालेलं युद्ध किंवा इराणनी सुरू केलेलं युद्ध, त्याच्यामध्ये अमेरिका आणि इस्रायल या दोघांनाही गमतीचे वेगवेगळ्या कारणांसाठी काही वेळेला परस्पर विरोधी पण एकंदरीतच युद्ध सुरू ठेवण्यामध्ये असलेलं स्वारस्य, आणि मग त्याच्यावरती जो बायडेननं गमतीनं म्हणावं की खरं म्हणजे त्याच्यावरती हसावं का रडावं हे कळत नाही की अमेरिकी निवडणुकांवरती परिणाम व्हावा म्हणून इस्रायल मुद्दामून युद्ध राबवत आहे. अरे भल्या गृहस्था, इराणला जो साथ देतोय त्याच्यावरती हे अवलंबून आहे. इस्रायलने जर तुम्ही साथ दिली नाही इराणला तर इस्रायलला इराणचा पाडाव करायला 2 तास सुद्धा लागणार नाहीत. याचा अर्थ याची आंतरराष्ट्रीय परिभाषा आणि परिमिती ती केवळ अर्थकारणापुरेशी संबंधित नसलेली याचा विचार करणं क्रमप्राप्त आहे. म्हणजे इस्रायल इराणमध्ये सुरू असलेलं युद्ध आणि त्याच वेळेला अधनमधनं मध्येच एकदा युक्रेन आणि रशिया घेत असलेल्या भूमिका, हमासची असलेली भूमिका आणि एकंदरीतच जगाच्या पटलावरती ऑल्विन टॉफलर जसं म्हणतो की वर्ल्ड is flat, त्यानुसार निदान 7 ठिकाणी असलेली युद्ध सदृश्य परिस्थिती याचा कधी ना कधीतरी परिणाम होणार की नाही. दुसरी गोष्ट, गेले 2-3 महिने आपल्या भारताची रेग्युलेटर संस्था, शेअर बाजाराची नियंत्रक संस्था Securities and Exchange Board of India म्हणजे सेबी यानं जी वारंवार आकडेवारी जाहीर केली आहे की तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला F&O पद्धतीच्या व्यवहारांवरनं होणारी बंदी, त्यामुळे आज ना उद्या ही सेबी या ना त्या स्वरूपामध्ये F&O या स्वरूपातले नियम बदलेल याची अटकळ बांधणं अत्यंत सहज शक्य होतं आणि त्याच्याकडे दिशादिग्दर्शन मी गेले कित्येक महिने करत होतो. मुळातच ते आत्ता माधवीपुरी बुच यांच्यावरती जो वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चाचा सूर आहे किंवा टीकेचा सूर आहे त्याच्यापासून लक्ष दुसरीकडे वळवण्याकरता सेबीनं हे पाऊल उचललेलं आहे असं जरी म्हटलं आणि त्यात तथ्य आहे असं जरी मान्य केलं आहे की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तरी सुद्धा सेबी ज्या पद्धतीनं आकडेवारी देत होती त्या दृष्टिकोनातनं काही ना काहीतरी समथिंग is in the ऑफिंगच्या तत्वावरती होणार होतं हे उघड होतं. मग ज्या वेळेला सेबीनं अचानकपणानं असं म्हणता येणार नाही असे जे नियम जाहीर केले, लॉट साईज 5 ते 10 वरनं 15 ते 20 केला, त्यांच्या सगळ्यांच्या एक्सपायरी डेट्स एका वेळेला येतील याचा अंदाज बांधला, एकंदरीतच तुमच्या मार्जिनचं प्रमाण वाढवलं, त्यामुळे एकंदरीतच त्या व्यवहारातल्या असलेल्या गोष्टींचा विचार सेबी करतंय हे अत्यंत उघड आहे. प्रत्यक्षात हे नियम 20 नोव्हेंबर पासून लागू होणार आहेत, ते काही लगेच लागू होणार नाहीयेत. पण आपल्या बाजाराचा जो एक मूलभूत गुण असतो, खरं म्हणजे आपल्याच बाजाराचा नव्हे कुठच्याही शेअर बाजाराचा जो एक मूलभूत गुण असतो की त्याच्यामध्ये घोषणेवरती घडामोडी होतात, घटनेने स्थैर्य मिळतं. मग आता इस्रायल इराण ही घोषणा झाली आणि घटना झाली, ती ताबडतोबीनं फारसा अंतर न ठेवता झाली, म्हणजे घटना आणि घोषणा याच्यामध्ये नेमकं आधी कोण झालं आणि कोणीही आधी झालं असलं तरी त्या दोन गोष्टींमध्ये असलेला काळ अगदी कमी होता, त्यामुळे त्याचा परिणामी होताना मोठा आणि अल्प काळासाठी झाला. पण सेबी आता 1 ऑक्टोबरला किंवा 2 ऑक्टोबरला सांगते की आम्ही हे नियम सुरू करतोय, ते 20 नोव्हेंबरला करते, त्यामुळे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये या घोषणेचा निर्देशांकावरती जास्त परिणाम होईल आणि जसजशी 20 नोव्हेंबर जवळ येत जाईल तसतसं ऑक्टोबरच्या नंतरच्या आठवड्यात आणि निदान नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात, या 4 आठवड्यांमध्ये या घोषणेचा आपल्या देशाच्या शेअर बाजाराच्या निर्देशांकावरती होणारा परिणाम हा कमी कमी होत जाईल. आणि मग पुन्हा अगदी जसं आपण म्हणतो की मध्ये थोडी वेळ काढतो आणि शेवटच्या लॅपमध्ये तो रिले रेसवाला सगळ्यात जोरात धावतो, तसं पुन्हा एकदा 15 ते 20 नोव्हेंबर या काळामध्ये फरक होईल का हे पाहण्याची नितांत आवश्यकता आहे. आणि मुळातच हे व्यवहार या ना त्या स्वरूपामध्ये कमी होण्याची नितांत आवश्यकता होती, कारण ज्या वेळेला आपण प्रत्यक्ष खरेदी विक्रीचे व्यवहार करतो, इथं ट्रेडिंग आणि डेरिव्हेटिव्ह याच्यामधला फरक लक्षात घेतला पाहिजे. आपण जर डे ट्रेडिंग करत असू, आपण जर पोझिशन ट्रेडिंग करत असू, तर तुम्हाला प्रत्यक्षामध्ये विकत घेतलेल्या शेअर्सची खरेदी आणि डिलिव्हरी घ्यावी लागते, त्याचे पैसे ॲडव्हान्समध्ये द्यावे लागतात. ज्या वेळेला तुम्ही डे किंवा पोझिशन ट्रेडिंगमध्ये सुद्धा जेव्हा तुम्ही शेअर विकत असता त्यावेळेला तुमच्या शेअर्सची डिलिव्हरी ब्रोकरला आधी द्यावी लागते. त्यामुळे जेवढा तुमचा आवाका आहे त्याच आवाक्यातले तुम्ही व्यवहार करता. आणि अगदी संस्थात्मक गुंतवणूकदार असला, त्याचा आकार आपल्यापेक्षा कितीही मोठा असला तरी त्याच्या त्याच्या आकारावरती एक अंगभूत मर्यादा असतात. परंतु डेरिव्हेटिव्हमध्ये असं होत नसतं. डेरिव्हेटिव्हमध्ये प्रत्यक्षात मी बोली लावतो तेव्हा ट्रेड करत नसतो. 2 किंवा 3 महिन्यांनी जो काही कालावधी माझ्या डोळ्यासमोर असेल तो त्यावेळेला हा विशिष्ट भाव असला तर तो मी व्यवहार करीन, अशी आत्ता मी फक्त हमी दिलेली असते. आणि आत्ता मी फक्त हमी दिलेली असते आणि म्हणून त्याच्याकरता मी एक थोडीशी, ज्याला आपण टोकन म्हणू, अशा स्वरूपातली रक्कम दिलेली असते. म्हणजे 2, 3, 5% मार्जिन भरून मी मोठाल्या रकमांचे व्यवहार करू शकतो. म्हणजे ज्या जुन्या मराठीमध्ये म्हण होती की खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, अशातली गत डेरिव्हेटिव्ह मध्ये होती. त्याला कुठेतरी चाप लावायचा म्हणून ही परिस्थिती आहे. याचा अर्थ असा की आत्ता या घटनेनंतर ताबडतोबीनं ज्याला मनोमन माहिती होतं की आपण आपल्या क्षमतेपेक्षा, आपल्या अपेक्षेपेक्षा, आपल्या आवश्यकतेपेक्षा, आपल्या आवाक्यापेक्षा जास्त व्यवहार केले, ते घाईघाईनं बाजार आणखीन खालती यायच्या आत बाजारातली आपली आउटस्टँडिंग पोझिशन्स मधनं बाहेर येण्याचा प्रयत्न करतायत. हे दोन्ही दृष्टीने खरं आहे, बायच्याही दृष्टीने खरं आहे आणि सेलच्याही दृष्टीने खरं आहे. म्हणून एका आठवड्यात दोनदा, एकदा 1800 आणि एकदा हजारानं BSE Sensex खाली आला का याचा विचार करावा लागेल. आणि मुळातच एक वेगळा शब्द किंवा एक वेगळा प्रयोग किंवा वेगळा विचार इथे मला मांडायचा आहे की दिवसभरामध्ये 4 आकड्यानं BSE Sensex खाली येणं याचा डोक्याला किती व्याप करून घ्यायचा याचा कुठेतरी विचार करू की नाही. म्हणजे जसं घोषणेवर जास्त घडामोडी घडतात आणि प्रत्यक्ष घटनेवर कमी घडतात, हा एक त्यातला पैलू आहे. तसाच त्याचा दुसरा पैलूही लक्षात घेतला पाहिजे.
की मुळातच आपण जर सेन्सेक्सची हालचाल पाहिली, प्रगती पाहिली, तर तुमच्या असं लक्षात येईल की 5 आकडी सेन्सेक्स असताना आपल्याला दिवसभरात या 4 आकडीची कधीतरी सवय लावली पाहिजे. जेव्हा तो 4 आकडीनी वाढतो तेव्हा जर गुदगुल्या होत असतील तर त्या गुदगुल्या होत असताना तो 4 आकडीनी खालती येताना त्या गुदगुल्यांचाच या अस्वली गुदगुल्या हा एक भाग आहे हे लक्षात ठेवावं लागतं. म्हणजे मी माझ्या सेशनमध्ये माझ्या या क्षेत्रातल्या 40 वर्षाच्या अनुभवावरती आधारित अनेकदा असं विधान करतो की BSEचा सेन्सेक्स जेव्हा 3 आकडी होता तेव्हा दिवसभरात त्याच्यात 1 आकडी बदल होत होते. जेव्हा BSEचा सेन्सेक्स 4 आकडी होता त्यावेळेला दिवसभरामध्ये BSE सेन्सेक्समध्ये 2 आकडी फरक होत होते. आणि ज्या वेळेला आता BSEचा सेन्सेक्स 5 आकडी झालाय त्यावेळेला BSEच्या सेन्सेक्समध्ये दिवसभरात 3 किंवा 4 आकडी होतील. 1800चा अपवाद वगळला तर 1082 आणि 3 आकडीमध्ये अक्षरशः काही आकड्यांचा फरक आहे. हे गणित आपण लक्षात घेणार की नाही? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मुळातच असे फरक पडत असताना ज्या प्रमाणामध्ये BSEचा एकूण सेन्सेक्स फिरतो त्या प्रमाणात सगळ्याच कंपन्या फिरत नाहीत, याच्याकडे आपण लक्ष कधी घेणार? ओल्याबरोबर सुकं जळतं, याच्यामध्ये काही वेळेला वेगवेगळ्या गोष्टी होत असतात. या ना त्या कारणाने अनेक शेअर्स त्याची कामगिरी नसताना चर्चेमध्ये असतात. आणि मग जसं आपण मराठीमध्ये म्हणतो की बोलणाऱ्याची बोरही विकली जातात, न बोलणाऱ्याचे मोती मात्र पडून राहतात, असेही चांगले शेअर बाजारात असतात का याचा विचार करू ना. हे सेन्सेक्स आणि हे शेअर शोधण्याचे अनेक निकष आणि निवड असतात. त्या संकेतांची वारंवार चर्चा अगदी उदाहरणांसकट, फक्त सेक्टरचं नाव घेऊन नव्हे तर प्रत्यक्ष अनेक स्क्रिप्टची चर्चा करत मी माझ्या सेशन्समध्ये जरूर याचा विचार करत असतो. अशा पद्धतीनं सेशनचा विचार करताना 6 ऑक्टोबर, 13 ऑक्टोबर, 20 ऑक्टोबर आणि 27 ऑक्टोबर या चारही रविवारी सकाळी 8 ते 10 माझे paid online investment training sessions आहेत, त्याचा जरूर अनुभव घ्या. हे माझ्या सेशन्सची जाहिरात नाही, परंतु शेवटी 15 मिनिटाच्या व्हिडिओपेक्षा 2 तासाच्या ट्रेनिंग सेशनमध्ये तुम्हाला पूर्णपणानं माहिती देता येऊ शकते. आणि मुळातच मी आज व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, रविवारी 6 तारखेला ऑक्टोबरला मी तो रिलीज करतोय, याचा अर्थ बघणारा प्रत्येकानं 6 तारखेला सकाळीच तो व्हिडिओ बघितला असेल असं नाही. त्यामुळे मी जर 5ला रेकॉर्ड केलेला व्हिडिओ 6ला रिलीज करणार असेल तर 6 पासून तुम्ही जेव्हा बघताय त्याच्यामधलं अंतर जितकं जास्त तितका त्याचा प्रभाव आणि या मुद्द्यांची यथार्थता कमी. थोडक्यात हे आपल्या आत्ताच्या चर्चेला समांतर असं जाणारं उदाहरण आहे. आत्ता एका दृष्टिकोनातनं BSE Sensex इतक्या मोठ्या प्रमाणावरती खालती येणं आणि NSE Nifty ही त्याच प्रमाणात खालती येणं याचं एक दुसरं कारण लक्षात घेतलं पाहिजे. गेल्या 2.5 ते 3 महिन्यांमध्ये आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं शेअर बाजारातल्या शेअर्सचे भाव वाढत होते आणि परिणामी त्याच्या वेटेड ॲव्हरेजच्या गणितानुसार सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये वाढ होत होती, त्याच्यामध्ये काही विशिष्ट सेक्टर्सचा असा प्रभाव जास्त होता. एकंदरीतच त्याच्या घटनांचं प्रमाण जसजसं कमी होत गेलं तसतसं त्याचा प्रभाव मागे पुढे होत गेला का याचाही विचार करावा लागेल. कधी स्मॉल कॅप म्हणून असेल, कधी मिड कॅप म्हणून असेल, कधी डिफेन्स म्हणून असेल, कधी लॉजिस्टिक म्हणून असेल, याचा विचार केला पाहिजे. आणि असे वेगवेगळे घटक ना आपली प्रसारमाध्यमं सांगतात, ना कोणी ओव्या आणि आरत्या गातात ते सांगतात, कारण त्यांच्या पलीकडेही काहीतरी बाजार असतो हे सांगायचं म्हणून भावशेखरच्या आजच्या व्हिडिओचा विषय सेन्सेक्स हा आहे. एक गोष्ट लक्षात घेऊ, मला स्वतःला असं वाटतं की हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना म्हणजे शनिवार 5 ऑक्टोबरला, शुक्रवार 4 ऑक्टोबरला बाजार बंद होत असताना बीएसई सेन्सेक्स जरूर 82,000च्या खालती होईल. पण माझा स्वतःचा समज असा आहे किंवा खात्री अशी आहे की आत्ता जरी तो हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना बीएसई सेन्सेक्स 81,688 जरी असला आणि पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये वारंवार कदाचित वादळी, काही विक्रमी आणि काही नेहमीसारखे असे बदल या सेन्सेक्समध्ये होत राहिले असले तरी साधारणपणे हा सेन्सेक्स निदान पुढची 3 ते 4 महिने 82,000च्या खालती येणार नाही आणि 84,000च्या वरती जाणार नाही अशा एका बँडमध्ये फरेल. आपल्या देशामध्ये असलेल्या 5 महत्वाच्या विधानसभांच्या निवडणुका, आपल्या बाजूच्या शेजारी देशांमध्ये असलेली अशांतता, एकंदरीतच पाकिस्तानबाबत आपण स्वीकारलेली प्रचंड मोठी आक्रमक भूमिका, चीनमध्ये होत असलेल्या हालचाली, नेपाळ आणि भूतानमधल्या गडबडी, श्रीलंका आणि बांगलादेशमधली युद्ध आणि तोपर्यंत अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकींचे होणारे निकाल, अशा अनेक घटनांच्या छाया पडछाया, साद प्रतिसाद, बिंब प्रतिबिंब याच्यामध्ये होणारी ही सेन्सेक्सची मुवमेंट आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे मुद्दे आपल्यापर्यंत पोचवायचे आहे म्हणून आजचा भावशेखरचा विषय सेन्सेक्स. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.